हॅलो, नमस्कार साहेब.
नमस्कार ठाकरे सर, बोला ना.
आता म्हटलं बऱ्याचशा भागामध्ये म्हटलं आता उघडीप आहे, पण आता बरेचसे हवामान तज्ञ सांगत आहे की डबल 22 ते 24 तारखेला वातावरण तयार होणार आहे. तर पुढील हवामान अंदाज कसा राहणार आहे याबद्दल थोडीशी माहिती द्या.
सुरुवात आपण आजच्या तारखेपासून करूयात, कारण की आज सुद्धा बऱ्याच भागामध्ये वातावरणामध्ये LP आणि HP condition म्हणजे हाय प्रेशर लो प्रेशर वाढलेलं आहे.
हा हा
तर आज पुणे परिसर, कोल्हापूर परिसर, सांगलीचा काही भाग, सातारा परिसर, पंढरपूर एरिया, अहमदनगरचा उत्तरेकडील भाग, दक्षिणेकडील भाग या भागामध्ये आज पाऊस सक्रिय होणार आहे. आणि सगळ्यात जास्त तीव्रता जी आहे ती मालेगाव पट्टा, धुळेचा अलीकडा दक्षिणेकडील पट्टा, नंदुरबार, तसेच जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर, शिर्डी, संगमनेर परिसर, कन्नड, सिल्लोड आणि पैठण परिसरामध्ये या भागामध्ये तीव्रता वाढणार आहे.
हा
जालन्याचा विचार केला तर भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्यातला काही भाग या पावसाच्या आजच्या या 16 तारखेला आणि 16 एप्रिलला रडारवरती आहे. आणि हे चित्र थोडं बदललं तर हे सोलापूर तसेच बीड वगैरे भागात देखील मजल मारते त्याची परिस्थिती काल देखील शेतकऱ्यांना आली आहे.
हम्म
पण गरमीची दाहकता, वाऱ्याची तीव्रता यानुसार त्या पावसाचा जोर असणार आहे 16 एप्रिलचा. तर आता जे भाग आहेत, जसं आपण ज्याला म्हणतो अकोला, अमरावती या परिसरात काय कंडिशन असणार आहे, तर नागपूर उत्तर भाग, अमरावतीचा उत्तर भागामध्ये सुद्धा ही कंडिशन बनणार आहे. आणि ज्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या काही ठिकाणी पाऊस चांगला झाला तर शेतकऱ्यांनी गरमीची लेवल त्या ठिकाणी वाढते आहे. जर वारे 2 वाजल्यापासून, 16 एप्रिलची गोष्ट सांगतोय, 16 एप्रिलला 2 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत गरमी आणि वारे शांत असेल आणि गरमी जास्त असेल तर या भागातल्या शेतकऱ्यांनी आपला जो पीक आहे तो झाकूनच ठेवून घरी यावा लागणार आहे. ठीक आहे, तर एकंदरीत ही अशी कंडिशन आहे 16 एप्रिलची. 17 एप्रिल थोडी आणखी तीव्रतेची, पण तो भाग असणार आहे दक्षिण महाराष्ट्राचा, म्हणजे पुण्यापासून तो कोल्हापूरपर्यंत, कोल्हापूरपासून ते लातूर परिसरापर्यंत किंवा आपल्या धाराशिव परिसरापर्यंत त्याची मजल आहे. अहमदनगर परिसरातील बीड परिसर, बीड राष्ट्रीय परिसर, बार्शी परिसर, बारामती परिसर, पंढरपूर वगैरे परिसराकडे मजल आहे. आणि सांगली जिल्ह्याला जो पाऊस आपण सांगितलं तर मागच्या 2-4 दिवसापासून सारखं सांगतोय, तर कोल्हापूर मार्गे सांगलीचा दक्षिण भाग देखील तो घेणार आहे. याच्यामध्ये पुणे परिसर, सातारा परिसर देखील येतोय आणि 18 तारीख सुद्धा सांगली परिसरासाठी अशीच तीव्रतेची असणार आहे. गारपीची शक्यता ही गरमीवरती डिपेंड असते आणि गरमीची लेवल देखील पुढच्या 22 तारखेनंतर वाढणार आहे. 22 तारखेनंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होतो, त्याची माहिती आपण गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांना दिली आहे.
हा
आणि तो पाऊस जवळपास कोणताही पाऊस आला तर 4 दिवस चांगली तीव्रता धरतो. 22 पासून तर 24-25 पर्यंत तीव्रता राहील. 25 तारखेला थोडा काहीतरी तो ब्रेक घेणार आहे महाराष्ट्रामधून. पुन्हा 27-28 ला एकदा स्थानिक वातावरणाची कंडिशन बनते काय अशी कंडिशन सुद्धा मॉडेलवरती व्यक्त आहे. आणि हा जो महिना आहे हा महिना त्या महाराष्ट्राच्या कोणत्या ना कोपऱ्यामध्ये पाऊस हा ऍक्टिव्ह राहणार आहे. आता लक्षात घ्या, वाशिम हिंगोली परिसरातला जो जोर होता, परिसर असेल, वाशिम परिसर असेल, नांदेड परिसर असेल, हा ओसरून तो आता ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये मत झाले. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्र पाऊस गेलाय का असं होत नाहीये. तर तो कुठला ना कुठला तरी कोपरा घेतच असतो.
हा
त्या कोपऱ्याची माहिती तुम्हाला वेळोवेळी आपण तुमच्या चॅनलवरती रेकॉर्डिंगच्या मार्फत किंवा मेसेजच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करू. आणि यापुढे सुद्धा पाऊस 25 तारखेपर्यंत ऍक्टिव्ह आहे हे देखील तुमच्या मेसेजनुसार तुमच्या भागातल्या विविध ठिकाणच्या शेतकऱ्यांना देखील हा मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहे की 2024चा मान्सून कसा राहणार, याबद्दल थोडीशी माहिती द्या आमच्या शेतकरी मित्रांना.
एक सविस्तर सांगू इच्छितो, गेल्या वर्षी सुद्धा बऱ्याच मोठ्या संस्थेने 96% ते 102% पावसाची नोंद होईल असं त्याची मांडणी केलेली आहे.
हा.
अल्निनोची गोष्ट लक्षात घेता गेल्या वर्षी 35% कमी झाला आहे. आपल्या THFS weather म्हणजे तोडकर हवामान फॉरकास्टिंग वेदर मार्फत यंदा सुद्धा 70% ते 75% पाऊस होण्याची नोंद होईल. मग गेल्या वर्षीची नोंद जी आहे ती आपली 35% होती, त्यामुळे यंदा दुप्पट पाऊस होण्याचे चान्सेस जास्त आहे. पण कंडिशन अशी आहे, परिस्थिती अशी आहे, महाराष्ट्राची एकंदरीत भौगोलिक परिस्थिती पाहता मान्सून गेल्या वर्षी कमी पडल्यामुळे विहिरीच्या पाण्याची पातळी ही पूर्णपणे संपलेली आहे आपण असं म्हणूयात. ठीक आहे.
हा.
पण आता जून महिना जो आहे तो 4 जून किंवा 6 जूनच्या आसपास तो केरळ पूर्ण व्यापण्याची शक्यता मान्सूनची ह्या वर्षी आहे. मग 8 जूनला तो मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता देखील 99% कमी आहे. ठीक आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला की आता वेगवेगळे अंदाज वेगवेगळ्या संस्थेकडून येत आहेत, मग आता 12 जून किंवा 14 जूनच्या आसपास तरी मान्सून महाराष्ट्रात येईल का?
हा.
तर आपल्याकडनं ती तारीख वाढण्यात येते, ती तारीख 16 ते 17 तारीख देण्यात येते, कारण की 16 आणि 17 तारीख ही वातावरणासाठी पोषक राहण्याची शक्यता मॉडेलवरती सुद्धा 150 मॉडेलवरती कंपॅरिझन करून सुद्धा ती दाखवली आहे. त्यामुळे गेल्या वर्षी सुद्धा आपण असंच परफेक्ट अंदाज दिला होता की 18 ते 22 दरम्यानच्या अगोदर मान्सून हे 18 नंतरच तो बरसेल, तर अक्षरशः ती ऍक्टिव्हिटी सक्सेस झाली. तर पेरण्या देखील यंदा जून महिन्यामध्ये जवळपास 70% होण्याचे चान्सेस आहेत, पण ते शेवटच्या 2 आठवड्यामध्ये.
हम्म.
उर्वरित पेरण्या ज्या आहेत सोलापूर, सांगली, पश्चिम महाराष्ट्राच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता दाट आहे.
हम्म.
जुलै महिना सर्वाधिक चांगला पाऊस राहणार आहे असं सगळ्या मॉडेलचं सुद्धा म्हणणं आहे. आणि THFS वेदरकडनं ह्या महिन्यामध्ये जवळपास 6-7 दिवसाचे झडी स्वरूपाचा पाऊस देखील राहणार आहे.
हम्म.
विदर्भ मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये या जुलै महिन्यामध्ये पाण्याची पातळी वाढेल असं सुद्धा व्यक्त करण्यात येईल. म्हणजे वाशिम परिसर, हिंगोली परिसरामध्ये कंडिशन आहे, बुलढाणा जिल्ह्यात देखील मेहकर परिसरामध्ये कंडिशन आहे, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये सुद्धा याच काळामध्ये चांगला पाऊस देखील बरसणार आहे. उर्वरित महाराष्ट्राचा जो पाऊस आहे तो दमदार ते मध्यम हजेरी लावल्यामुळे पाण्याची पातळीमध्ये एक चांगली वाढ देखील होऊ शकते. पण या जुलै महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये मागच्या भौगोलिक परिस्थितीनुसार किंवा मागच्या 10 वर्ष जर आढावा घेतला तर सहसा पाण्याची पातळी वाढत नाहीये. तर एक 15 ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये एक चांगला पाऊस आहे. 15 ऑगस्ट नंतर पुन्हा एकदा बखार पडण्याची शक्यता आहे. ती बखार जवळपास 10 सप्टेंबर किंवा 12 सप्टेंबरच्या कालावधीपर्यंत राहू शकते. एकंदरीत ही बखार जी आहे ती 25 किंवा 30 दिवसाची सुद्धा गेल्या वर्षीसाठी राहू शकते. पण याला घाबरायचं काम नाहीये, कारण की गेल्या वर्षी भाग बदलत म्हणजे अक्षरशः अर्ध गाव घेत पाऊस गेलेला आहे, बरोबर आहे का? तर अर्ध गाव पाऊस या वर्षी नाहीये, जवळपास घेतला तर पूर्ण गाव तो घेणार आहे या खंडामध्ये सुद्धा.
हो हो.
आणि सप्टेंबरमध्ये ह्याही वर्षी चांगला पाऊस पडलाय आणि यंदा सुद्धा चांगला पाऊस आहे. पण गेल्या वर्षी 2023 मध्ये ऑक्टोबरमध्ये पाऊस नव्हता, म्हणून सगळ्यात मेन मानला जाणारा विहिरीच्या पाण्याची पातळी वाढून नुकसान करणारा जो पाऊस असतो तो ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्या ह्या महिन्यामध्ये 2022 सारखी कंडिशन आहे.
हम्म.